नमस्कार विद्यार्थी मित्रांनो द युनिक अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी दिनेश ताटे आपल्या सर्व सहर्ष स्वागत करतो आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा जी काही नव्याने यू घातलेला वर्णात्मक पद्धतीचा सिलेबस आहे त्यामधील विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाच्या बद्दल जाणून घेणार आहोत विद्यार्थी मित्र सामान्य अज्ञांमधील विज्ञान व तंत्रज्ञान म्हणजेच सायन्स व टेक्नॉलॉजी हा जो सेक्शन आहे हा तुलनेनं जरी कमी मार्कांचा वरवर भासला तरी अत्यंत महत्वाचा असा सेक्शन समजला जातो यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सामान्य अध्ययनाचे जे काही चार पेपर आहेत जी चे जीएस जी वन टू थ्री फोर मुख्य परीक्षेअंतर्गत या चारपैकी पहिले जे तीन पेपर आहेत जी एस पेपर, पेपर वन टू आणि थ्री ज्यामध्ये इतिहास भूगोल हा जीएस पेपर वन त्यानंतर राज्यघटनेशी संबंधित जीएस पेपर टू आणि तिसरा पेपर जो आहे भारतीय अर्थव्यवस्था आणि विज्ञान व तंत्रज्ञान हा जीएस पेपर थ्री या तीनही पेपरमध्ये प्रश्नांचं स्वरूप कसं असेल याबद्दल आयोगानं सविस्तरपणे कळवलेलं आहे आयोगाने सांगितलं आहे की या तीनही पेपरचे गुण असतील अडीचशे गुण एकूण आणि त्यापैकी जे काही प्रश्न तुम्हाला सोडवायचे विद्यार्थ्यांना त्या प्रत्येक पेपरमध्ये एकूण वीस प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत वर्णनात्मक पद्धतीनं म्हणजे लेखी स्वरूपामध्ये या वीस प्रश्नांपैकी सुरुवातीचे जे दहा प्रश्न आहेत हे दहा गुणांसाठी प्रत्येकी एक प्रश्न असणार आहे म्हणजे शंभर मार्कांचा जो पहिला जो सेक्शन आहे तो पहिले दहा प्रश्न हे प्रत्येकी दहा गुणांचे यामध्ये शब्दसंख्या मर्यादा जी आहे ती असणार आहे दीडशे शब्दांची त्यानंतर पुढचे जे उर्वरित दहा प्रश्न आहेत ते मात्र प्रत्येकी पंधरा गुणांसाठी विचारले जाणार आहेत ज्यामध्ये शब्द मर्यादा अपेक्षित आहे अडीचशे शब्दांची म्हणजे असं हे दीडशे गुण आणि हे दीडशे शब्दांचे दहा प्रश्नांचे एकूण गुण शंभर सो दीडशे प्लस अडीच शंभर अशा अडीचशे गुणांचा प्रत्येकी पेपर असणारे पेपर वन टू आणि थ्री जी एस च्या पेपर बद्दल आपण बोलतोय मग आपण जो आज पेपर बघतोय तो आहे पेपर क्रमांक तीन ज्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि विज्ञान व तंत्रज्ञान या दोन घटकांचा समावेश होतो या पेपरलाही सुद्धा हाच पॅटर्न लागू असणार आहे सुरुवातीचे दहा प्रश्न दहा गुणांचे पुढचे दहा प्रश्न हे पंधरा गुणांचे ठीक आहे आता आपण जाणून घ्या विज्ञान व तंत्रज्ञान थेट आपल्या विषयाबद्दल एकंदरीत महत्व समजून घेऊयात विषयाचं विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाचं महत्व जर बघितलं विद्यार्थी मित्र तर मुख्य परीक्षेमध्ये साधारणत तीस मार्कांसाठी यासाठी प्रश्न विचारले जातात तर पंधरा पंधरा गुणांचे दोन प्रश्न किंवा दहा दहा गुणांचे तीन प्रश्न असं एकंदरीत याचं वेटेज जे आहे ते तीस गुणांचं आहे मुख्य परीक्षेमध्ये वर्णनात्मक स्वरूपासाठी या व्यतिरिक्त सायन्स अँड टेक्नॉलॉजी वरती किमान तीन प्रश्न हे साधारणतः आपल्याला विचारले जाण्याची अपेक्षा आहे पूर्व परीक्षेमध्ये आता कुठल्याही प्रकारचा आपल्याकडं प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर अवेलेबल नसल्यामुळं येणारा क्वेश्चन पेपर कसा असणार याबद्दल आपण ठामपणे सांगू शकत नाही परंतु पूर्वीच्या जुन्या वर्णनात्मक स्वरूपातील एमपीएससी चे पेपर आणि यूपीएससीच्या पी एस सीच्या या पॅटर्नमधील पेपर यांचं अवलोकन केल्यानंतर आपण एक अंदाज वर्तवू शकतो की साधारणतः तीन प्रश्न तरी विज्ञान व तंत्रज्ञानाच्या वरती आधारित पूर्व परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात येथे मी विज्ञान व तंत्रज्ञान विषयाबद्दल बोलतोय सामान्य विज्ञान म्हणजेच फिजिक्स केमिस्ट्री बायलॉजी याशी रिलेटेड प्रश्नांची संख्या पूर्व परीक्षेत जास्त असते तर विज्ञान व तंत्रज्ञान ज्यावेळी आपण म्हणतो त्यामध्ये जे काही स्पेस टेक्नॉलॉजी काही इतर टॉपिक आपण बघणारच आहोत तर त्या टॉपिक बद्दलचे जे काही प्रश्न आहे चालू घडामोडीशी निगडीत असे काही तीन प्रश्न परीक्षेतन अपेक्षित आहे ज्यांचे एक प्रश्न दोन गुणांना अशा हिशोबाने सहा मार्कांचा आपण अपेक्षित धरू शकतो या व्यतिरिक्त एस ए विद्यार्थी मित्र जसं सोशल टॉपिक वर एस ए येतोच परीक्षेमध्ये तसंच फिलॉसॉफीवरती विषयक एक एस येतो तसंच विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी निगडित कुठल्या तरी एका टॉपिक वरती एक एस ए विचारला जाणं अपेक्षित असतो आणि जर विज्ञान व तंत्रज्ञान या विषयावर तुमची आवड आहे तर तुम्ही यामधील रिलेटेड जो टॉपिक आहे सायन्स टेक्नॉलॉजीचा तो तुम्ही निवडू शकतात उदाहरणार्थ तुम्हाला जैव तंत्रज्ञानाशी रिलेटेड एखादा ए सी विचारला जाऊ शकतो किंवा तुम्हाला अवकाश क्षेत्रामध्ये जे काही आता उत्तुंग भरारी माणूस समुदायाने घेतली आहेत त्याबद्दल एखाद्या मोहिमेबद्दलची पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टींबद्दल एखादी गोष्ट विचारू शकतात नव्याने येऊ घातलेल्या आय टी क्षेत्रामध्ये जे काय आता सायबर सेक्युरिटी थ्रेट आलेले आहेत हे सुद्धा यावर सुद्धा आधारित एका दुसरा एसे येऊ शकतो सो असे विविध टॉपिक एसेचे विज्ञान व तंत्रज्ञान विषय अशी निगडीत आहेत त्यावरती जर एक एस आला तर साधारणतः सव्वाशे मार्कांचा एक एस ए आपण पकडूयात या तीनही घटकांमध्ये जर बघितलं तुम्ही तर तीस मार्क सहा मार्क पूर्व परीक्षेत मुख्य परीक्षेत तीस आणि एक एसेचा सेपरेट एकशे पंचवीस मार्कांचा सेक्शन इतकं या विषयाचं महत्व आहे आणि इथंच थांबत नाही विज्ञान व तंत्रज्ञानाचं महत्व असं की पर्सनॅलिटी टेस्ट म्हणजेच आयोगाचा जो काही मुलाखतीचा जो भाग आहे ज्याला आयोग टेस्ट म्हणतो व्यक्तिमत्वाचा मी त्यामध्ये सुद्धा विज्ञान व तंत्रज्ञान विषयक गोष्टींचा उल्लेख करणं अपेक्षित आहे आणि विज्ञान व तंत्रज्ञानाशी तंत्र रिलेटेड प्रश्न सुद्धा विचारला जाणं अपेक्षित आहे मग तो आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित असेल तो नजीकच्या काळातील तंत्रज्ञाने जे काही डेव्हलपमेंट झाली त्याशी रिलेटेड असेल किंवा तो इकॉनॉमी प्लस टेक्नॉलॉजी असा एक समूह कॉम्बिनेशन वाले अँगलने विचारलेला जाऊ शकतो तर एक प्रश्न किंवा मल्टिपल क्वेश्चन्स आर एक्सपेक्टेड इन इंटरव्ह्यू एज वेल सो असा एक अनन्यसाधारण महत्व प्राप्त असलेला हा विषय आहे मग आता थेट या विषयाचा सिलेबस म्हणजे अभ्यासक्रम काय तो आपण जाणून घेऊयात विद्यार्थी मित्र अभ्यासक्रमातील काही महत्वाचे टॉपिक जर आपण बघितले तर सुरुवातीलाच आपल्याला भारताच्या विज्ञान व तंत्रज्ञान विषयक धोरणांविषयी माहिती असणं अपेक्षित आहे कारण अभ्यासक्रमाची जी काही आपल्याला सिलेबस कॉपी मिळाली आहे त्यामध्ये त्यांनी दे थेट मेन्शन केले की भारतीय वैज्ञानिकांचं कॉन्ट्रीब्युशन विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील त्यांचं योगदान आणि भारतीय भारताने विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये स्वीकारलेली वेगवेगळी धोरणं यांचा अभ्यास करणं अपेक्षित आहे तिथे नमूद केलंय त्यामुळे आपल्याला इथे शिकायच्या पॉलिसीज इन सायन्स अँड टेक्नॉलॉजी देर आर डिफरंट पॉलिसीज नाईन्टीन फिफ्टी एट नाईन एटी थ्री टू थाउजंड अँड थ्री टू थाउजंड अँड थर्टी अँड मिनिमोर सो देर आर डिफरंट पॉलिसीज अँड इनिशिएटिव्ह टेकन बाय गव्हर्मेंट ऑफ इंडिया तर ते आपल्याला इथं डिस्कस करायचे त्या व्यतिरिक्त कॉन्ट्रिब्युशन ऑफ इंडियन सायंटिस्ट नॉट ओनली इन टुडेज इरा रिसेंटच्या काळामध्ये तर वैज्ञानिकांची माहिती अपेक्षित आहेच परंतु ॲज म्हणजे तुम्ही जितक्या जुना जाल भूतकाळापासून म्हणजे इव्हन वी हॅव बिग हिस्ट्री ऑफ ॲस्ट्रोफिजिक्स इन इंडिया ओके म्हणजे तुम्ही गुप्त कालखंडामध्ये बघितलं तर वरा मिर यांनी ज्योतिषशास्त्र लिहिलं तेव्हापासून हो आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भारतीय वैज्ञानिकांनी योगदान दिले शून्याचा शोध असेल दशमान पद्धतीचा गणितीय शोध असेल आर्यभट्टाने लिहिलेलं सूर्य सिद्धांत ग्रहात पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे उदाहरणासहित दाखवलेलं असेल सो अशा अनेक गोष्टींपासून तर परमाणूची रचना केलेली असेल महर्षी कणाद यांनी तर आजपर्यंत अनेक वेगवेगळ्या वैज्ञानिकांनी जे काही कॉन्ट्रीब्युशन केले आहे भारतामध्ये आत्तापर्यंत मग नोबेल पारितोषिक विजेते सी व्ही रमन असतील किंवा आत्ता आत्ता नजीकच्या काळामध्ये वसंत कुमारीकर धरेंद्र नारळीकर हे जे नजीकच्या काळामध्ये ला आता महाराष्ट्रात लाभलेले साहित्य वैज्ञानिक आहेत या सर्वांबद्दलची सविस्तर माहिती घेणं या टॉपिकमध्ये आपल्याला अपेक्षित आप आहे ह्याला आपण म्हणू शकतो इंट्रोडक्शनवाला टॉपिक मग कोर टॉपिक जर पाहायला गेलं तर त्यानंतर आपल्याला काही विशेष कोर टॉपिक शिकायचे आहेत त्यापैकी एक आहे अवकाश तंत्रज्ञान म्हणजेच स्पेस टेक्नॉलॉजी विद्यार्थी मित्र अत्यंत इंटरेस्टिंग असा एक टॉपिक आहे यामध्ये फक्त अवकाशातील ग्रह तारे शिकायचे नाहीत की बाबा ताऱ्याचा जन्म कस कसा झाला कसा ब्लॅक होल बनतो वगैरे वगैरे नाही पण त्या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काही गोष्टी शिकणं अपेक्षित आहे की माणसानं अवकाश क्षेत्रामध्ये माणसाच्या भल्यासाठी काय काय केले उदाहरणार्थ जे उपग्रह पाठवले त्यामुळे मानवजातीचा कसा विकास झाला आज घडीला आपण वापरत असलेलं तंत्रज्ञान मग तुम्ही कम्युनिकेशन असणारे सॅटेलाइट आज आपण फोनवर बोलू शकतो तुम्ही लेक्चर्स लाईव्ह ऐकू शकतात रेकॉर्डेड ऐकू शकतात अशा अनेक गोष्टी या उपग्रहाच्या सह्यानं सो सोयीच्या उपग्रहामुळे आपण येणाऱ्या आपत्तीचं अचूक भाकीत करू शकतो आणि आज आपण लोकेशन रिअल टाइम बेसवर वापरू शकतो आय आर एन एस एस भारताची स्वतःची नेव्हिगेशन प्रणाली आपण दिशादर्शक प्रणाली विकसित केलेली आहे जसं अमेरिकेचं जी पी एस रशियाचं ग्लोनास आहे युरोपियन युनियनचं गॅलिलिओ चायनाचं बैदू आहे तसं तोडीस तोड भारतानं आता आय आर एन एस एस किंवा नाविक डेव्हलप केलंय अशा अनेक गोष्टी मानवानं अवकाश क्षेत्रामध्ये मानवाच्या कल्याणासाठी काय काय मोहिमा राबवल्यात यांची सविस्तर माहिती आपल्याला अवकाश तंत्रज्ञानात घ्यायची आहे त्यानंतर आणखी एक टॉपिक महत्वाचा आपल्याला इथे शिकायचं आहे तो म्हणजे आय टी दॅट इज इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान मग माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान यावर आयोग यापूर्वी सुद्धा भरपूर वेटेज देत होतं पूर्वी जर बघितलं तर मुख्य परीक्षेमध्ये दहा मार्कांचा सेपरेट प्रश्न एकट्या इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी टॉपिकवर यायचे आणि इथेही आज घडीला आय टीवरती येणारे प्रश्न जे आहेत ते करंट अफेअर्सवर बेस्ड असलेले आपल्याला अपेक्षित आहेत उदाहरणार्थ क्वांटम कम्प्युटर्स म्हणजे काय सुपर कम्प्युटर्स आणि क्वांटम कम्प्युटर्समध्ये फरक काय आहे टेक्नॉलॉजी ज्या काय येत आहेत वन जी टू जी थ्री जी फोर जी फाईव्ह जी सिक्स जी आता अपकमिंग जे येत असतील त्यांचं नेमकं तांत्रिक त्याच्या मागची कारणं काय आहेत तंत्रज्ञान काय त्याच्या मागचं त्याचे होणारे फायदे काय आहेत चॅलेंजेस काय आहेत जसं मी मगाशी म्हणणार सायबर सिक्युरिटी वगैरे अनेक काही आपल्याला चॅलेंजेस आहेत मग त्यावर उपाययोजना म्हणून सरकार कुठल्या पद्धतीचे कायदे काही काढतं काही नवीन पॉलिसी काढतं जसं आय टी ऍक्ट दोन हजार काढला आय टी ऍक्ट अमेंड केला दोन हजार आठ रोजी आत्ता आप आपण रिसेंटली डेटा प्रोटेक्शन बिल पास केलेलं आहे सो अशा पद्धतीचे जे काही नवनवीन इनिशिएटिव्ज होतात या क्षेत्रामध्ये या सगळ्या गोष्टींचा आपल्याला इथं अभ्यास करणं अपेक्षित आहे मग आणखी एक महत्वाचं टॉपिक म्हणजे रोबोटिक्स रोबोटिक्स हा राज्यसेवेनं पहिल्यांदा स्वीकारलेला टॉपिक दिसतोय यापूर्वी युपीएससीच्या सिलेबसमध्ये रोबोटिक्स होता परंतु पूर्वीचा जो राज्यसेवेचा पॅटर्न होता ऑब्जेक्टिव्ह त्यामध्ये रोबोटिक्स आणि नॅनोटेक्नॉलॉजी टॉपिक नव्हते आता वर्णनात्मक स्वरूपामध्ये मात्र या दोन्ही टॉपिकचा आपल्याला अभ्यास करणं क्रमप्राप्त झालेला आहे पण रोबोटिक्समध्ये आपल्याला रोबोटचे विविध प्रकार किंवा काय असतो ह्युमन रोबोट किंवा प्रकार काय असतात त्यांचे त्यांचे अंग काही काय असतात कुठला पाठ कुठल्या कामासाठी असतो त्यानंतर त्याचे होणारे फायदे काय आहेत त्यामध्ये कुठले कुठले चॅलेंजेस आहेत त्यामुळे मानवजातीचं कसं कल्याण होणार आहे विशेषत वैद्यकीय क्षेत्रामध्ये जर रोबोटिक्स मुळे काय काय फायदे होतात याचे रिलेटेड काही प्रश्न युपीएससीने सुद्ध विचार सुद्धा विचारले आणि आपल्याला सुद्धा अशा वेगळ्या क्षेत्रात रोबोटिक्सनं काय काम केलंय महापत्ती व्यवस्थापन असेल मग तिथे कुठं कुठं कशी मदत झालीय त्याचा इथं आपल्याला अभ्यास करणं क्रम प्राप्त आहे सोबतच काही फॅक्च्युअल डेटा पण इथं लक्षात ठेवणं अपेक्षित आहे जसं की सोफिया कुठली रोबोट आहे फीचर्स काय भारताचे अद्ययावत रोबोट कुठले कुठले आहेत त्यांचे फीचर्स काय आहेत जसं की आता आपण व्योम पाठवतोय गगन मग द की फीचर्स ऑफ दॅट पर्टिक्युलर रोबोट सो so, अशा काही गोष्टी आपल्याला रोबोटिक्समध्ये शिकायच्या त्यानंतर आपल्याला शिकायचं आहे आणखी एक महत्वाचं टॉपिक दॅट इज नॅनो टेक्नॉलॉजी सूक्ष्म तंत्रज्ञान आणि बिलिव्ह इट ऑर नॉट दिस इज वन ऑफ द मोस्ट इंटरेस्टिंग टॉपिक इन आवर सिलेबस ओके माय पर्सनल टू फेवरेट्स आर नॅनोटेक अँड बायोटेक बट टेक्नॉलॉजी कारण हे पुढचं जग हे नॅनो टेक्नॉलॉजीचं जग आहे असं म्हटलं जातं कारण सगळ्याच गोष्टी बघा ना तुम्ही छोट्या स्तरावर चालल्यात एकेकाळी खूप मोठा असणारा संगणक आज एक छोटा कम्प्युटर काय मोबाईल सुद्धा संगणकच आहे ते सगळे फीचर एका संगणकात आले पूर्वी एक मेमरी कार्ड असायचं नखाच्या साईजचं ज्याच्यामध्ये फार तर फार यमबीमध्ये दे डेटा बसायचा आता तेवढ्याच साईजमध्ये प्रचंड मोठा डेटा बसतो आणि अनेक गोष्टी नॅनो स्केलवर करत चाललो आता हे नॅनो म्हणजे काय मेमरी कार्ड छोटं करणं म्हणजेच नॅनो नाही नॅनो म्हणजे टेन्स टू पॉवर मायनस नाईन मीटर इतक्या स्मॉल साईजला पार्टिकल साईजला तंत्रज्ञानामध्ये ज्या काही घडामोडी होतात त्याला आपण जैवत सॉरी सूक्ष्म तंत्रज्ञान म्हणजेच नॅनो टेक्नॉलॉजी म्हणतो पण हे जे काही नॅनो टेक्नॉलॉजी आहे याच्यामध्ये आपल्याला याचं महत्व काय त्यानंतर तिथे कुठल्या कुठल्या अप्रोचेस असतात टॉप बॉट बोर्ट, टू बॉटम अप्रोच बॉटम अप अप्रोच नेमका कुठला अप्रोच जास्त बेटर आहे त्याचा अभ्यास करण्यापेक्षित आहे नॅनो मटेरियल्सचे फायदे काय काय आहेत त्याचा वापर करून आपण कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये नवनवीन क्रांती घडवलेली आहे कशा कशा बेनिफिशियल ठरतं येते अशा आपण गोष्टी बघायच्या स्पेशली रिलेटेड टू इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी और मेडिकल टेक्नॉलॉजी ठीक आहे त्यानंतर जर बघितलं तर जैवतंत्रज्ञान आणि आयोगाचा हा आजपर्यंतचा फेवरेट टॉपिक असलेला दिसतो आपल्याला बीईट युपीएससी और एमपीएससी आता जे काय राज्यसेवेचा पूर्वीचा जो पॅटर्न होता ऑब्जेक्टिव्हचा त्यामध्ये देखील मुख्य परीक्षेमध्ये साधारणतः चाळीस प्रश्न विज्ञान व तंत्रज्ञानावर विचारले जायचे त्या पैकी पंधरा ते चोवीस प्रश्न एकट्या बायोटेक्नॉलॉजीवर विचारले जायचे ढोबळवनानं विद्यार्थी म्हणायचे की पन्नास टक्के पोर्शन म्हणजे वीस प्रश्न बायोटेकचे येतात ठीक आहे इतकं महत्व बायोटेक्नॉलॉजीला प्राप्त होतं तसंच येणाऱ्या काळात आगामी काळात सुद्धा जैव तंत्रज्ञान म्हणजेच बायोटेक्नॉलॉजी तितकंच महत्व निश्चितच राखून ठेवाल स्वतःसाठी कारण हा टॉपिकच एवढा महत्वाचा आहे मग यामध्ये आपल्याला पाहायचंय की जैवतंत्रज्ञानामध्ये कशी कशी प्रगती झाली पूर्वीच्या काळामध्ये दुधापासून वेगवेगळे पदार्थ बनवणं दही ताक पनीर वगैरे तिथून सुरू झालेला जैवतंत्रज्ञानाचा प्रवास आता आय व्ही एफ टेक्नॉलॉजी पासून पुढे जात जात एन ए वॅक्सिन डीएनए वॅक्सिन किंवा जेनेटिक इंजिनिअरिंग थेरपी थेरपीपर्यंत कसा येऊन पोहोचलाय या सगळा सविस्तर आढावा आपल्याला बायोटेक्नॉलॉजी या टॉपिकमध्ये घ्यायचा आहे त्याचे वेगवेगळे ॲप्लिकेशन लाईक वॅक्सिन ते आपल्याला पाहायचे आहेत आर डी एन ए टेक्नॉलॉजी जी काही रिकमेंडन डी एन ए टेक्नॉलॉजी आहे त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर त्याच्यामध्ये आता जीन क्लोनिंग आलंय त्यानंतर क्लोनिंग वेगवेगळ्या प्रकारचे आपण अॅनिमल्सची करतोय कल्चर आहे जीएम क्रॉप्स जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स आहेत बेटी ब्रिंजल बेटी कॉटन ओके किंवा आता नवीन काळामध्ये एक जीएम मस्टर्डचा इश्यू चालू आहे अशा अनेक गोष्टी आपल्याला बायोटेक्नॉलॉजीमध्ये शिकायच्या विद्यार्थी मित्रो या पूर्ण सिलेबसमध्ये सर्वात क्वांटिटीनं मोठा असलेला टॉपिक आणि क्वालिटीनं अगदी मजेशीर टॉपिक जर कुठला असेल तर तो, तो आहे बायोटेक्नॉलॉजी ओके okay. सो so, हा आपण सविस्तरपणे बघत असतो हे आहेत आपल्या सिलेबसला दिलेले थेट असलेले मध्ये मेन्शन असलेले टॉपिक्स परंतु विद्यार्थी मित्र या व्यतिरिक्त देखील सिलेबसच्या कुठल्या ना कुठल्या पार्टामध्ये पार्टमध्ये मद, इनडायरेक्टली काही ना मेन्शन असलेले काही टॉपिक्स आहेत फॉर एक्झाम्पल डिझास्टर मॅनेजमेंट इट इज मेन्शन एल्स वेर इन आवर जीएस सिलेबस परंतु तो आपण इथं घेतो इंटरनल से्युरिटी रिलेटेड सुद्धा हा टॉपिक आहे म्हणायला गेला तर समाज रिलेटेड पण हा टॉपिक आहे ओके okay, पण हा तंत्रज्ञानाच्या रिलेटेड सुद्धा आहे बिकॉज देर आर मेनी रेमेडीज रिलेटेड टू टेक्नॉलॉजी इन डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आपत्ती काळामध्ये आपत्ती येण्याच्या पूर्वसूचना देण्यापासून तर आपत्ती येऊन गेल्यानंतर त्यांचं रिहॅबिलिटेशन करेपर्यंत किंवा आपण त्याला म्हणू शकतो पुनर्वसन करेपर्यंत व्यवस्थित पुन्हा आपत्ती येऊ नये म्हणून त्याचं मिटिगेशन आपत्तीचं डिझास्टर मिटिगेशन करेपर्यंत तंत्रज्ञानाचा खूप मोठा समावेश आता वाढलेला आहे त्यामुळे डिझास्टर मॅनेजमेंट हा टॉपिक आपण इथं सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये चर्चा करत असतो पण नॅचरल डिझास्टर्स आर्टिफिशियल त्यात पण प्रकार काय काय आहेत मग व्हॉट आर दिव्हेंटिव्ह मेजर्स हाऊ टेक्नॉलॉजी कॅन हेल्प अस इन मिनिमाइजिंग द इम्पॅक्ट ऑफ डिझास्टर सो ऑल दॅट विल लर्न इन डिझास्टर मॅनेजमेंट ओके बिलिव्ह इट आर नॉट सिलेबसमध्ये कुठे थेट मेन्शन न केलेला हा पोर्शन आहे तो म्हणजे टेक यू बॅक सॉरी फॉर दॅट सो डिफेन्स हा कुठे सिलेबसमध्ये थेट मेन्शन नाही केलेला एनर्जी हा पूर्वीच्या सिलेबसला होता परंतु नवीन सिलेबसला ओमिट केलेला आहे दिसत नाही स्पष्ट मेन्शन परंतु याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहेतच मग डिफेन्समध्ये भारताच्या नवनवीन मिसाईल्स असोत मग त्या नवनवीन एअरक्राफ्ट कॅरियर्स असो किंवा नवनवीन काही पाणबुड्या असतील किंवा भारतानं कुठल्या पद्धतीचे नवीन काही जर शस्त्रास्त्र डेव्हलप केले असतील तर त्याच्या मागची काही तांत्रिक डेव्हलपमेंट असेल अशा अनेक गोष्टी डिफेन्स रिलेटेड पूर्वपरीक्षेत असतील किंवा मुख्य परीक्षेत रिलेटेड काही प्रश्न येणं अपेक्षित आहे त्यामुळे आपण इथं शिकत असतो भले तो सिलेबसमध्ये मेन्शन केलेला नसेल तरी सुद्धा ऊर्जा एनर्जी हाही टॉपिक पूर्वीच्या सिलेबसमध्ये होता साधारणतः चार प्रश्न यायचे मुख्य परीक्षेत टेक्नॉलॉजीच्या परंतु नवीन सिलेबसमध्ये थेट मेन्शन नाही केला तरी आपण हा वर्गामध्ये शिकत असतो ज्या अंतर्गत मग रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेसवर भर दिला जातो आजही भारत सरकार रिन्युएबल म्हणजे नवीनतम ऊर्जा संसाधनावर भर देतोय जसं की सोलर ऊर्जा पवन ऊर्जा आणि इतर प्रकारच्या ऊर्जा मग आपणही याबद्दल सविस्तर जाणून घेत असतो सरकारच्या काही योजना सुद्धा आहेत याचे रिलेटेड जसं दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती अभियान अशा काही योजनांबद्दल सुद्धा इथं आपण माहिती करून घेत असतो अँड लास्ट बट नॉट द लिस्ट द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ अर सिलेबस इज करंट अफेअर्स बिकॉज मॅक्सिमम क्वेश्चन्स आर ऑन सी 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 टू टू बेस काय असतो तर करंट टू कन्व्हेन्शनल अप्रोच करंटमध्ये एखादी गोष्ट घडते त्याला कन्व्हेन्शनल नॉलेजसोबत कम्पेअर करून प्रश्न विचारण्यात येतो सह उदाहरण आपण डेमोलेक्च मध्ये शिकतच असतो परंतु त्यासाठी सर्वात महत्त्वाचा पाठ कुठला असेल पाठांनी तर तो आहे करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी या चालू घडामोडींचा अभ्यास आपल्याकडनं क्रमप्राप्त आहे आप अपेक्षित आहे त्यासाठी न्यूज पेपर असेल इतर सोर्सेस असेल विद्यार्थी मित्र हा झाला आपला एक थोडक्यात अभ्यासक्रम आता हा कव्हर करताना नेमका रेफरन्स बुक कुठल्या वापरायचे एकदा त्यावर नजर टाकूयात संदर्भ पुस्तकांची यादी जर बघितली तर ज्या आपण वर्गामध्ये पीपीटीज देतो ओके मी तर मुद्दाम डी टीस पीपीटी आहे दॅट्स माय नेम दिनेश ताटे सो दॅट पीपीटी कॅन बी अपडेटेड ऑन अ डेली बेसिस यु नो रेफरन्स बुक कॅन नॉट बी अपडेटेड नो you know, जर आता भारतानं आर एस एल व्ही प्रेक्षक केलं एस एस एल व्ही आपण एक लगी लगी नवीन डेव्हलप केलं लॉन्च व्हेकल मग पारंपरिक पुस्तकात आपण पी एस एल व्ही जी एस एल व्ही इतर वाचतो त्यात नवीन काही शोधलं तर अपडेट करायला वेळ जातो पण पीपीटी मात्र टेक्निकल पोर्शन इमिडिएट अपडेट करता येते सो दीज आर दी अपडेटेड पीपीटीज दॅट आय युज टू प्रोवाइड इट इन अवर क्लासरूम अँड यू विल गेट इट द इट्स ऍक्सेस थ्रू मिनिक अकॅडमीज पोर्टल बट या पे हम बात करते पीपीटीज की तू ये आपला फर्स्ट सोर्स आहे पहिला तयारीचा यात तुम्हाला मिळतात आणि सोबतच ज्या प्रिंटेड नोट्स आपण देतो तर त्या तुम्हाला कामी येतात रेफरन्ससाठी तर इथं लक्षात ठेवा बाय मोडमध्ये आपण हे प्रोव्हाइड करतो क्लास नोट्स मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना आपण मराठीमध्ये देतो विज्ञान व तंत्रज्ञानाच्या तर पीपीटी ज्या इंग्रजी लँग्वेजमध्ये असतात त्यामुळे बोथ लँग्वेजमध्ये तुम्हाला मटेरियल अवेलेबल होतं देन नेक्स्ट सोर्स इज करंट अफेअर्स ॲज आय राईटली मेन्शन प्रिव्हियसली सो करंट अफेअर्स थ्रू न्यूजपेपर अँड ऑफिशियल गव्हर्नमेंट वेबसाईट्स लाईक इझरोची वेबसाईट डिपार्टमेंट so, ऑफ बायटेनॉजी वेबसाईट सो अशा वेगळ्या वेबसाईट्स आपल्याला ब्राउज करायचे आहेत जिथं आपल्याला काही ऑथेंटिक डेटा स्टेट्स सहित मिळतो सो so, हे दोन सोर्स आपल्याला प्रायमरीली वापरायचे आहेत मोस्ट ऑफ द स्टुडंट्स युज टू आस मी की सर और कोई रेफरन्स बुक बताव अजून काहीतरी दुसरं काहीतरी नाही का एखादं पुस्तक विकत घेऊ का मी तर आय स्ट्रॉंगली सजेस्ट की टेक्नॉलॉजी हा डायनामिक पोर्शन आहे म्हणजे तुमचा मोबाईल दोन वर्षापूर्वी एखाद्यानं पन्नास हजाराचा मोबाईल घेऊ द्या आणि आज एखाद्यानं वीस हजाराचा मोबाईल घेऊ द्या तर त्या पन्नास हजारापेक्षा आजचा वीस हजाराचा मोबाईल चांगला असतो कारण काय तो आत्ताच आहे रिसेंट आलेला आहे अपडेटेड मोबाईल आहे ठीक आहे सो so, तसंच डायनामिक सब्जेक्ट टेक्नॉलॉजी रोज काही ना काही नवीन नवीन घडत असतं त्यामुळे जुनं पारंपरिक पुस्तक विकत घेण्याला माझा तरी वैयक्तिक नकार आहे मग त्यावेळी तुम्ही हे सोर्सेस वापरू शकता आणि ज्यावेळी तुम्ही मुख्य परीक्षेला जाल त्यावेळी बाजारातलं उत्तम एखादं पुस्तक तुम्ही त्यावेळी घेऊ शकतात मी तर म्हणेल कॉस्ट बेनिफिट रेशो जर बघितला तर संदर्भ पुस्तकाची आवश्यकता पडत नाही जर तुम्ही करंट अफेअर्स आणि जर ट्रॅडिशनल मटेरियल क्लास नोट्स जर केले असतील तर आवश्यकता नाहीये कारण कॉस्ट बेनिफिट रेशो जर पाहिला फक्त मुख्य परीक्षेसाठी तर दोन प्रश्न येणार आहेत पंधरा पंधरा मार्कांचे किंवा दहा मार्कांचे तीन प्रश्न येणार आहेत सो दोन ते तीन प्रश्नांसाठी साधारणत तीस मार्कांचं वेटेज आहे सतराशे पन्नास मार्कांची मुख्य परीक्षा आहे त्यातल्या तीस मार्कांचं वेटेज जर पकडलं आपण सायन्स टेकचं तर त्यासाठी रेफरन्स बुक वाचत बसणं हे थोडंसं कॉस्ट बेनिफिट रेशो निगेटिव्ह असल्यासारखं आहे त्यामुळं आय विल स्ट्रॉंगली सजेस्ट स्ट्रिक्ट टू दिस पीपीटीज अँड क्लास नोट्स अलँग विथ दी करंट अफेअर्स दॅट्स ऑल फॉर संदर्भ पुस्तकांची यादी इफ यु एनी क्वेश्चन रिलेटेड टू ऑल दिस सिलेबस ऑर एनी अदर टॉपिक रिलेटेड इश्यूज कॉन्टॅक्ट मी ऑन गिव्हन नंबर यू विल गेट ऑल आवर कॉन्टॅक्ट डिटेल्स बिलो कमेंट बॉक्स ऑर दॅट विल बी द टॉप लिंक इन द डिस्क्रिप्शन बॉक्स आय होप यू हॅव एन्जॉयड ऑल दिस लेक्चर अँड बेस्ट फॉर युअर फ्युचर एन थँक्यू